ज्ञानोबरासारखं ज्ञान या जगात कोणाकडे नाही. ज्ञानही आहे, पराकोटीची नम्रताही आहे आणि ते ज्ञान देण्याची दानत सुद्धा आहे. ज्ञान देण्याकरता औदार्य लागतं, ते ज्ञान देण्याकरता दया लागते आणि ज्ञानोबराने हे ज्ञान जगाला देऊन टाकलं. ऐका, ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला ज्ञान दिलं, याचा अर्थ ज्ञान दिल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांना काही त्रास झाला नाही असं तुम्हाला वाटतं? किती त्रास झाला तुम्हाला माहिती आहे? ज्ञानेश्वर महाराजांना समाधी घेऊन 728वा समाधी सोहळा आता झाला. कितवा? 728वा. पण ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला ज्ञानेश्वरी दिली, जगाला ज्ञान दिलं, म्हणून त्यांच्यावरती किती मोठा अन्याय झाला अजूनही लोकांना कळला नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ऐका. तुकाराम महाराजांनी गाथा मराठीमध्ये लिहिला, त्यामुळे त्यांच्यावरती कोणता अन्याय झाला सांगा बरं? कोणालाच माहिती नाही. तुकाराम महाराजांनी गाथा मराठीमध्ये लिहिला, त्यामुळे त्यांना त्रास झाला, त्यांना सजा दिली, त्यांच्यावरती अन्याय झाला. कोणता अन्याय झाला? मुके आहे का काय तुम्ही? वराडात गेला तर कशा गलुगुलू बोलता? जरा बोला ना, गप्पा मारा ना जरा, माझ्यासोबत बोला. माहिती नाही तुम्हाला? माहिती आहे, पण लाजता, लाजायचं काही कारण नाही. ऐका, मी तुमच्या मुलासारखा आहे. तुकोबारायांनी गाथा मराठीमध्ये केल्यामुळे मंबाजी बुवानी, त्या काळातल्या दशग्रंथी असणारे पंडित, काय त्यांचं नाव? दहाही शास्त्र ज्यांचे पाठ आहे, 6 शास्त्र 18 पुराण सगळे कंठस्थ आहेत, त्या पंडित, त्यांचं नाव काय आठवतंय का तुम्हाला कोणाला? रामेश्वर भट्ट. दहाही 6 शास्त्र 18 पुराण सगळे ज्यांच्या कंठस्थ आहेत, अशा रामेश्वर भट्टाने तुकाराम महाराजाला सजा दिली. महाराज, संस्कृतमध्ये असणारं हे ज्ञान तुम्ही मराठीमध्ये लोकांना दिलं, तुमची सजा हीच आहे, हा गाथा तुमचा पाण्यात बुडवा. बरोबर? तुकाराम महाराजांनी गाथा, हे गाथ्यात संस्कृतमधलं ज्ञान, वेदातलं ज्ञान समाजाला मराठी भाषेमध्ये दिलं, त्यामुळे त्यांच्यावरती अन्याय झाला आणि त्यांचा गाथा पाण्यामध्ये बुडवला, हे आपल्याला माहिती आहे. पण ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमध्ये असणारं गीतेचं ज्ञान तुमच्या आमच्या समोर ठेवलं, त्यांना कोणता त्रास झाला माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती. किती आपलं दुर्भाग्य पहा. तुकोबारायावरती झालेला अन्याय आपल्याला माहिती आहे, पण 750 वर्ष झाले, आज सुद्धा ज्ञानोबारायावरती हे ज्ञान दिल्यामुळे कोणता आघात झाला अजूनही समाजाला कळलं नाही. नीट लक्षपूर्वक ऐका, कोणता त्यांच्यावरती अन्याय झाला. अरे, संस्कृतमधलं ज्ञान मराठी भाषेमध्ये देणं एवढं सोपं नाहीये. संस्कृतमध्ये असणारं ज्ञान समाज मराठी भाषेमध्ये देण्याकरता ज्ञानेश्वर महाराजांना माऊलीला किती कष्ट झाले माहिती आहे तुम्हाला? अरे, संस्कृत आतापर्यंत पद्धत होती, एका गुरुने एकच शिष्य करायचा आणि ज्ञान जर समाजाला द्यायचं असेल तर संस्कृतमध्ये द्यायचं, दुसऱ्या भाषेमध्ये द्यायचं नाही. म्हणून तुम्ही पहा, जगाला ज्ञान देण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्मा आला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने जगाला ज्ञान दिलं, पण कोणत्या भाषेत? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने जगाला वेद दिला, पण कोणत्या भाषेत दिला? कुठं बसून लिहिला हो वेद देवाने? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने वेद लिहिला ना, कुठं बसून लिहिला? <laughs> काय तरा आहे आपल्या हिंदू संस्कृतीची, किती अवकाळ आहे बघा. अख्ख्या जगामध्ये भारत ज्ञानाचा गुरु मानला जातो, आणि ते कशामुळे? फक्त वेदामुळे. वेद आपल्याकडे आहेत म्हणून अख्खं जग समजतं भारतासारखं ज्ञानी कोणी नाही. पण भारतातल्या लोकांनाच माहिती नाही की वेद कुठं जन्माला आले. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला
ऐका, वेदाचा जन्म कसा झाला नीट लक्ष. तुमचं तरी काय चुकी हो, तुम्हाला गाणे ऐकायचे आणि टाइमपास करायचे आणि उभा तमाशा ऐकायची सवय लागली, तुमची काय चुकी आहे त्याच्यामध्ये? आम्हीच कमी पडलो तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता. ऐका, वेद कसा निर्माण झाला? भगवान श्रीकृष्ण परमात्मा विष्णू अवतारामध्ये शेषशाही नागावरती झोपला. लक्ष्मी पाय चेपत आहे, पाय लक्ष्मीचे हाते, शांताकारं भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम. भगवान श्रीकृष्ण परमात्मा विष्णू रूपामध्ये शेषशाही नागावरती झोपलाय आणि झोपल्याच्या नंतर आता बघा, लक्ष्मी पाय चेपते, शय्या नागाची आहे, लक्ष्मी पाय चेपते, समुद्रामध्ये गंभीर वातावरण आहे, कुणाचा विक्षेप त्या ठिकाणी नाही आणि परमात्म्याला गाढ झोप लागली. त्या झोपेला योग निद्रा म्हणतात. परमात्मा झोपी गेला आणि झोपल्याच्या नंतर घोरायला लागला आणि परमात्मा घोरायला लागला, घोरत असताना पहिल्यांदा खराटा म्हणतात त्याला, पहिल्यांदा घोरला ऋग्वेद जन्माला आला, दुसऱ्यांदा घोरला यजुर्वेद जन्माला आला, तिसऱ्यांदा घोरला अथर्ववेद जन्माला आला आणि चौथ्यांदा घोरला सामवेद जन्माला आला. म्हणजे वेद कुठून निर्माण झाले? परमात्मा झोपला, झोपल्याच्या नंतर घोरायला लागला तर त्याच्या घोरण्यातून वेद जन्माला आला. अरे जो माणूस घोरल्याच्या नंतर वेद जगाला देऊ शकतो तर जागृती अवस्थेमध्ये त्या माणसाकडे किती ज्ञान असेल याची कल्पना करा.